नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये. मायणी येथे पार पडलेल्या मैदानामध्ये यज्ञेश नानामामा तरस आणि महाराष्ट्र चॅम्पियन गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर हा पुन्हा एकदा गुलालाचा मानकरी झालेला आहे. पण बरेच दिवस शंकर आपल्याला दिसत नव्हता. त्याचं कारण काय होतं आणि शंकरची तब्येत आता कशी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
दादा, आज सकाळी ज्यावेळेस आपली भेट झाली त्यावेळेसच आपण म्हणलेलं की दोन गाड्या आणलेत, सैतान आणि शंकर, तर दोन्ही गाडी कदाचित गुलालात बसतील.
शंकर.
पण बॅड लक झाली की सेमीला आपल्या दोन्ही गाड्या एकाच सेमीमध्ये लागल्या आणि त्यात शंकर अं, उभारून आला.
अं, एका सीमित लागल्या होत्या.
शंकरचा हा किती दिवसानंतर गुलाल झालाय?
शंकरचा मला वाटतंय बैल काढला म्हणजे बैल ज- चौधरवाडीत राहिला होता, त्याच्यावर बैल परत अंगापूरमध्ये पळावला, अंगापूरमध्ये एक नंबर केला.
हा,
अं, त्याच्यानंतर बैल बसूनच ठेवला होता. त्यानंतर सासवडमध्ये काल मैदान झालं, तिथे एक फेरा पळला आणि आज मैदानात काढला, बैल गुलालात राहिला. बैलाचं वैशिष्ट्य आहे, बैल जेव्हा जेव्हा मैदानात काढतो तेव्हा तेव्हा बैल गुलालातच राहतो.
गुलालात राहिलाय. आज मोरे सरकारांनी स्वतः शंकर बद्दल पुकारलं की बाबा शंकर भल्या मोठ्या आजारातून बाहेर आलाय, तर काय झालेलं नेमकं शंकरला?
हा, शंकरला लंपी झालता आणि कंटिन्यू दोन महिने म्हणजे कोणच म्हणत नव्हतं की हा बैल जगल म्हणून.
हा हा
हा, सगळ्यांनी आशा सोडली होती, पण एक मामांनी त्याला पोटच्या पोराप्रमाणे त्याचा उपचार करून दोन महिने कंटिन्यू डॉक्टर त्याला चेक करून जायचंच घरी येऊन.
बर, आता ज्यावेळेस आपला बैल आजारी पडतो त्यावेळेस गाडा मालकाची मनस्थिती कशा प्रकारची असते?
मनस्थिती काय, जेवढं पोटच्या पोराला प्रे प्रेम करत नाही तेवढं मुक्या प्राण्याला प्रेम करते ती, त्यामुळे जरा हातबल होतच माणूस आजारी पडले की.
शंकर तुमच्याकडे किती वर्ष झालं दावणीला आहे?
शंकरला झाली की आता एक सहा सात वर्ष झाली आमच्याकडे.
या सहा सात वर्षामध्ये शंकरनं जीवनात काय बदल आणला?
जीवनात म्हणजे ती आमची लक्ष्मीच आहे, लक्ष्मीच आहे.
लक्ष्मीच आहे.
बैल सगळ्या आमच्या अपेक्षा म्हणजे अशी कुठलीच त्यांना अपेक्षा ठेवली नाही आमची की ती पूर्ण करायची, सगळ्या अपेक्षा त्यांना पूर्ण केली ती सगळ्या सगळ्या.
शंकरनं सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या.
कुठं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी इज्जतीचा प्रश्न आहे त्या त्या ठिकाणी बैलानं कधीच मान खाली घालून दिली नाही आम्हाला.
शंकर तुम्ही तीन फेरे आणि अजून कोणकोणत्या मैदानात पळवलाय?
अं, बिनजोडला घाटात पळावलाय, बोंग्याला, सेकंदाच्या मैदानाला, सगळीकडे पळाला बैल आहे.
सगळीकडेच त्याला प- आणि प्रत्येक ठिकाणी त्याचा रेकॉर्ड कसं राहिले?
प्रत्येक ठिकाणी बैल टॉप मध्येच आहे.
बिनजोडला काय
बिनजोडला बी सगळ्या मोठ्या बैलांच्यात पळाला आहे.
आणि
बिनजोडला सलग एकवीस बिनजोड केल्या होत्या आणि त्या बी सगळ्या पन्नास हजाराच्या वरच्या बिनजोड सलग घरच्या गाडीवर, घरची गाडी.
स- घरची गाडी त्यावेळेस शंकर बरोबर कोण पळत होता?
अं, शंकरवर आमचा औरंगाबाद वरनं एक कैची म्हणून सोन्या घेतला होता, सोन्यान हा हा
सोन्या आणि हा आणि सोन्या आता काय
अं, आता नाही पळत बैल.
बर, माघारी घालवला.
बैल आम्ही परत माघारी घालवला तो. हा.
आता शंकर आज पळालाय, त्याच्यानंतर शंकरचं साधारण तुम्ही परत कधी मैदानात आणणार?
आता पंधरा दिवसांच हा, कम्प्लिटली आराम.
पंधरा दिवसानंतर, म्हणजे कम्प्लिटली आराम देऊन. जसं तुम्ही मागं पण सांगितलेलं हिंदकेसरी सैतान आपला तुम्ही एक पाच दिवसाच्या अंतरानच काढणार.
पक्का तो पाच दिवसाच्या अंतरानं पळतो आणि हा कंप्लीट पंधरा दिवसांच पळवतो बैल.
बर, आज सैतान आणि शंकर दोन्ही एकाच सेमीत लागले.
हो.
आता ते सैतानचं थोडंसं बॅड लक की शंकरनं आज त्याचा करिश्मा दाखवला, पण सैतान बद्दल काय सांगचाल?
सैतान काय सैतान आहे, त्याचा विषय नाही काही.
आता पुसेगावला दोन्ही घेऊन येणार की
नाही बघू आता, त्याचं तर काय तो फिक्स पळणारच आहे, पळणारच आहे त्याचा काय.
पुसेगावला सैतान पळणारच आहे. आता शंकर
शंकरचं नाही अजून तर काही नियोजन नाही. हा, आता आमचे सगळे भाऊ वगैरे आहेत, प्रशांत ड्रायव्हर, सगळ्यांचं काय बोलणं होईल त्याच्यावरनं होईल नियोजन.
अजून नाही, बैल फ्रेश असेल तर शंभर टक्के पळवता येईल. बर, हा,
जर
त्याच्यानुसार आज गाडीला कोण बसलेलं?
आज अतुल ड्रायव्हर अनवडी.
बर, आता गट गटाला आल्या आल्या शंकरचं स्पीड कसं काय लागलेलं?
अं, पहिला फेरा जरा कमी काढतो बैल.
कमी काढले.
हा, पळतो बैल पण जरा मापात पळतो, तिथनं पुढं मग बैलाचा काय विषय नाही.
बर, आणि सेमीचा तर पळ आम्ही बघितला, सेमीला जाम ओढली गाडी.
ते दोन फेरा परतचा काय विषय नाही, परत काय बैलाकडे बघायचंच नाही.
बर, चालेल दादा, तुम्हाला शंकरसाठी भरपूर शुभेच्छा आणि पुसेगाव मैदानासाठी सैतानला सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.